दिसते का? शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी 2026. सर्वप्रथम माझ्या तमाम शेतकरी बंधूंना बळीराजाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष हे तुम्हाला आरोग्य समृद्धीचं भरभराटीचं जावो आणि येणारं राज्य हे माझ्या बळीराजाचं राज्य होते. आज व्हिडिओ बनवायचं असं कारण आहे की ह्या नवीन वर्षानिमित्त आपण सलग 6 कार्यशाळा आपल्या आहेत. सलग 6 कार्यशाळा आपला होणार आहेत. मी सलग कार्यशाळेसाठी येणार आहे. तर पहिली कार्यशाळा होणार आहे मुक्काम पोस्ट आरळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मुक्काम पोस्ट आरळी या गावामध्ये आपली कार्यशाळा होणार आहे 3 जानेवारी 2026. परवा दिवशी जी 3 जानेवारी आहे, 3 जानेवारी 2025ला तिथले कल्पेश भांजे म्हणून आहेत, त्यांचा नंबर घ्या, आयोजक आहे. नंबर आहे 7620025653. ह्या मोबाईल नंबर ज्या शेतकऱ्यांना आरळी, मुक्काम पोस्ट आरळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे जवळ जे शेतकरी असतील ज्यांना यायचं आहे मंगळवेढा पंचक्रोशीतील, तर इथं येऊ शकतात. 7620025653. आणि तिथंच मंगळवेढामध्ये भालेवाडी म्हणून गाव आहे, भालेवाडी, तालुका मंगळवेढा, तिथं मी दुसऱ्या दिवशी 4 जानेवारीला आहे कार्यशाळा. 98 90 19 80 46, 98 90 19 80 46 हे तिथले आपले विजय जाधव म्हणून आहेत मंगळवेढ्याचे, यांचे संपर्क साधा, तुम्हाला ते कसं यायचं वगैरे हे तुम्हाला सांगतील. तिसरी <clears throat> Nimgaon, मगराचं निमगाव म्हणून आहे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मगराचे निमगाव नवनाथ मगर म्हणून आहेत. 5 जानेवारीला तिथे कार्यशाळा होणार आहे निमगावला. निमगावला मगराचे निमगाव 5 जानेवारीला. यांचा नवनाथ मगर यांचा नंबर आहे 98 50 64 78 36, 98 50 64 78 36. इथं तुम्ही जे काय माळशिरस तालुक्यातील वगैरे जिथं जे आजूबाजूला आहेत यांना शक्य असेल तिथं तुम्ही निमगाव येऊ शकता. तिसरी कार्यशाळा आहे पंढरपूर कुर्डवाडी रोडवरती रोपळे म्हणून गाव आहे, रोडवरतीच बघा शेतकरी पंढरपूरपासून एक 20 किलोमीटरवरती रोपळे म्हणून गाव आहे, 15 किलोमीटरवरती रोपळे गावात होणार आहे 6 जानेवारीला चौथी कार्यशाळा आपला होणार आहे. तर ही चौथी कार्यशाळा होणार आहे, गणेश भोसले म्हणून आहेत, इथं संपर्क करा त्यांच्याशी. 95 52 47 58 78, 9552475878 इथं रोपळ्यात. आणि पाचवी कार्यशाळा टेंभुर्णी. पहिली कार्यशाळा आपली मोठी टेंभुर्णी झाली. टेंभुर्णीमध्ये कार्यशाळा होणार आहे 7 जानेवारीला. टेंभुर्णीत आपली कार्यशाळा होणार आहे 7 जानेवारीला. <clears throat> अकलूजची श्रीपाद डांगे यांचा आयोजक आहे, त्यांचा नंबर घ्या 7057977913, 7057977913 हा तिथला आयोजकांचा नंबर आहे. <clears throat> Shripad Dange म्हणून यांचे संपर्क करा. आणि सहावी कार्यशाळा करकममध्ये होणार आहे. करकमला 8 जानेवारीला आपली कार्यशाळा होणार आहे. 8 जानेवारीला बिरुदेव पारेकर म्हणून हे आपले रिटायर्ड PSI आहेत, तर यांचा नंबर आहे. इथं तुम्ही ज्यांना करकमला यायचं असेल तर करकममध्ये 9765652711, 9765652711 हे आहेत आपले 6. बघा शेतकरी मित्रांनो, आपण नवीन वर्षानिमित्त सलग 6 कार्यशाळा सप्ताह आपण लावलेला आहे. जायचं एक दिवस, यायचं एक दिवस, 8 दिवस आपला जाणार एक आठवडा. आणि या कार्यशाळेला फी किती आहे शेतकरी बांधवांनो? या आपण बघतोय फेसबुक वगैरे मीडियम शेतकऱ्यांना नियोजन देणार 1000-2000 रुपये फी चालू आहे. तुम्हाला एखाद्या पिकाचं नुसतं टोमॅटो वगैरे एखाद्या पिकाचं शेड्यूल देण्यासाठी आपली कार्यशाळा एवढेही तुम्हाला सगळं NPK, micronutrient, amino acids <clears throat> सगळ्या ग्रेड वॉटर सोल्युबलच्या बनवायच्या आपण बनवून दाखवणार आहोत. आणि हे तुम्ही शिकायला या, तुमच्या जीवनामध्ये नवीन पहाट निर्माण होणार आहे आणि तुमचंच भविष्य तसंच तुमच्या मुलाबाळांचं भविष्य हे सुधारणार आहे, तर तुमचे पैसे वाचणार आहेत. या कार्यशाळेसाठी फी असणार आहे 0 रुपये. इथं कोणत्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. उलट तुम्ही जिथं आल्यानंतर आयोजक तिथं तुमचे चहा पाण्याचे शेतकरी करतात, जे आहेत आपले शेतकरीच करतात. आपली कार्यशाळा जी आहे शेतकरी आयोजन करतात. इथं चहा पाणी नाश्त्याची वगैरे शेतकरी सगळी सोय करतात. आपली कोणतंही मानधन, कोणतंही तुमच्याकडून फी आकारली जाणार नाही, आतापर्यंत घेतलेलीच नाही कुठं. परंतु इथं मोफत तुम्हाला कार्यशाळा होणार आहे आणि याच्यामध्ये नवीन बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला काही शिकायला मिळतील. तरी 3 जानेवारी ते 8 जानेवारी सलग आपल्या कार्यशाळेचं शिबिर आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला जवळ असेल तुम्ही तिथं भेटा. मी येतोय, तुम्ही नक्की या. जय जवान, जय किसान.